महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. सर्वाधिक जागा मिळालेल्या भाजपनं अजून राज्यामध्ये बैठक घेऊन आपला गटनेता, विधिमंडळ पक्षनेताही जाहीर केलेला नाही. महायुतीत भाजपला मिळालेल्या जागा बहुमताच्या जवळ पोहोचल्यानं सत्ता समीकरणाची गणितं बदललेली दिसत आहेत. मात्र पुढच्या 48 तासात मुख्यमंत्रीपदासंदर्भात हालचाली होत निर्णयाची शक्यता आहे आणि अशात Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावर तिन्ही पक्षांचे नेते मंत्रिपदासाठी लॉबिंग करताना आपल्याला दिसत आहेत. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, अजून मुख्यमंत्री पदाचा निर्णय झालेला नाही, त्या संदर्भात पुढच्या 48 तासात काय घडामोडी होऊ शकतात आणि कोण कोण पोहोचतंय मंत्रिपद मिळवण्यासाठी?
आपण जर पाहिलं तर खरं तर सत्ता येऊन 2 दिवस उलटलेले आहेत, पण अद्याप मुख्यमंत्री कोण याच्यावरचा तोडगा जो आहे तो महायुतीत निघालेला नाही. एक हाती विजय जो आहे तो महायुतीने मिळालेला, पण खरं तर मंत्रिपद मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं याच्या चर्चा ज्या आहेत त्या पार दिल्लीपर्यंत गेलेल्या आहेत. दिल्लीतूनही चर्चेचा आदेश जो आहे तो अद्याप आलेला नाही. हेच होत असताना त्याच्यानंतर आता अनेक आमदार मंत्रिपदासाठी सुद्धा लॉबिंग करताना पाहायला मिळतात. खरं तर शिंदेची शिवसेना असो किंवा भाजपमध्ये असो, 2 पेक्षा अधिक टर्म म्हणजे तिसऱ्या टर्मला जे निवडून आलेले आहेत त्यांची मंत्रिपदासाठीची जी लॉबिंग आहे ती जास्त जोरात होताना पाहायला मिळते. त्यात मग शिंदेच्या शिवसेनेकडून दिलीप मामा लांडे असू, ज्यांनी नसीम खान यांचा दुसऱ्यांदा पराभव केला, नाहीतर मग शिंदेच्या शिवसेनेचे त्यांच्याच कुर्ला विभागातलेच मंगेश कुडाळकर असू, यांची सुद्धा मंत्रिपदासाठी जी आहे ती लॉबिंग होताना पाहायला मिळते. मागच्या टर्ममध्ये जे चर्चेत राहिलेले होते ते संजय शिरसाट असतील किंवा भरत गोगावले असतील, हे सुद्धा मंत्रिपदासाठी लॉबिंग करताना पाहायला मिळतात. तर दुसरीकडे भाजपकडून सुद्धा अनेक आमदार जे आहेत ते मंत्रिपदासाठी लॉबिंग करताना पाहायला मिळतात. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की नुकताच कालच राजीनामा जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी दिला त्यांच्या एकंदरीत पदाचा, आणि त्याच्यानंतर त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री जे ते आता देण्यात आलेले. पण मुख्यमंत्री होणार कोण ह्या चर्चा अद्याप थंडावलेल्या नाहीत, कारण की आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी एक एक्सपोज केलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की वर्षा निवासस्थान असेल त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमू नका, पण याच ठिकाणी राजीनामा पूर्वी मुख्यमंत्र्यांनी एक मोठं शक्ती प्रदर्शन करून दाखवलं, माझ्याकडे कशी लोक येतात किंवा मग कशी आत्ताही शिवसेना आमच्याकडे आणि आमच्यामुळे कसा विजय आलेला आहे याचे एक शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न जो आहे तो eknath shinde यांच्याकडून कालच वर्षा निवास.
ठीक आहे, बरोबर आहे. भरघोस बहुमत मिळालंय तरी सुद्धा अजून मुख्यमंत्री पदाचा प्रश्न सुटलेला नाहीये आणि कोणाची वर्णी कोणत्या मंत्रिपदी लागणार याची उत्सुकता देखील वाढते, कारण का लॉबिंग सुरू झालंय. धन्यवाद अजय दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.